नमस्कार, मी Pandhrinath thombre आपलं स्वागत करतो. आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि आपली प्रतिक्रियाही नक्की कळवा. भारत हा देशातील जगातील सर्वात मोठी लोकशाही म्हणून गणला जातो आणि लोकशाही जवळपास 70 ते 75 वर्षापासून आपल्या देशामध्ये गावपातळीपासून तर केंद्र पातळीपर्यंत निवडणुका होतात. त्यामध्ये सरपंचापासून ते पंतप्रधानांपर्यंत ह्या लोकांच्या मतदानातून, लोकशाहीच्या मार्गातून आपल्या गावाचा कारभारी ते देशाचा कारभारी निवडला जातो. आणि या निवडणूक प्रक्रियेमध्ये कुठेही पैशाचा वापर होऊ नये, कुठेही लोभ प्रलोभन मतदारांना दाखवलं जाऊ नये अशी एक गाईडलाईन असतानाही गेल्या काही वर्षाभरामध्ये किंवा काही अनेक वर्षापासून निवडणुकीमध्ये वारेमाप खर्च वाढला आहे का? निवडणूक आयोगाने मतदाराला, उमेदवाराला निवडणुकीसाठी खर्च हा 10 लाख रुपये किंवा 40 लाख रुपये असा निश्चित केलेला असतानाही तो सरपंचापासून तर लोकसभेपर्यंत वेगवेगळ्या याच्यामध्ये वेगवेगळ्या रकमेमध्ये विभागलेला आहे आणि हा खर्च त्या मर्यादेमध्ये व्हावा यासाठी निवडणूक आयोगाने ही मर्यादा घातलेली आहे. लोकांनी पैसा घेऊन मतदान करू नये यासाठी ही मर्यादा आहे. मात्र आता निवडणुकीमध्ये विधानसभेसाठी, लोकसभेसाठी 10 लाखाची मर्यादा असेल किंवा 40 लाखाची मर्यादा असेल तर 40 कोटी, 50 कोटी, 100 कोटीपर्यंत खर्च झाल्याची ही चर्चा गेल्या विधानसभेमध्ये आपल्याला ऐकवायस मिळाली आणि लोकसभेचा आकडाही असाच वाढतो आहे. एवढंच काय, पण गावातील सरपंच पदाचा आकडाही 1 कोटीपर्यंत जातो आहे. महापालिकेमध्ये नगरसेवक होण्यासाठी, जिल्हा परिषदेचा सदस्य होण्यासाठी, पंचायत समितीचा सदस्य होण्यासाठी काही हजाराचा खर्च, काही लाखाचा खर्च हा कोटीमध्ये जातोय. अशी परिस्थिती सध्या देशामध्ये, राज्यामध्ये, गावागावामध्ये निर्माण झालेली आहे आणि ही परिस्थिती थांबवण्यासाठी लोकशाही ही या परिस्थितीमुळे, पैसे वाटपामुळे धोक्यात येऊ शकते का? लोकशाही ही लक्ष्मीशाही झाली का, असं एक या परिस्थितीमुळे वातावरण निर्माण झालेलं आहे आणि निवडणुकीच्या दरम्यान मोठ्या प्रमाणावर खर्च होत असल्यामुळे सर्वसामान्य व्यक्ती हा निवडणुकीसाठी उभा राहण्यास धजावत नाही. त्यामुळे लोकशाही आपल्या देशात उरली का, आपल्या गावात उरली का, असा प्रश्न आता निर्माण होऊ लागलेला आहे. एखादा सर्वसामान्य माणूस नगरसेवक किंवा सरपंच होऊ शकत नाही अशी परिस्थिती सध्या आपल्याला दिसते. कारण गावामध्ये जो व्यक्ती किरकोळ खर्चावर गावातील ग्रामपंचायतचा सरपंच होत होता, आज त्याला तुम्हाला 1 कोटीपर्यंत, काही लाखापासून हा कोटीपर्यंतचा खर्च करावा लागतो. त्यामुळे ज्या लोकांचे काहीतरी मोठमोठे धंदे आहेत ते त्यांना दाबवण्यासाठी तेच लोक राजकारणामध्ये येत आहेत, गुंडगिरी करणारे लोक राजकारणात येत आहेत आणि यामध्ये सर्वसामान्य माणूस जो आहे तो निवडणुकीमध्ये कुठेही दिसत नाही. सध्या आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका राज्यामध्ये सुरू आहे आणि या निवडणुकीच्या दरम्यान आपल्याला दिसतं की नगरपरिषदेच्यामध्ये काही कोटीत हे बजेट गेलेलं असल्यामुळे सर्वसामान्य उमेदवार या निवडणुकीपासून दूर आहे. महापालिकेचंही तीच परिस्थिती आहे. एका प्रभागामध्ये लढण्यासाठी 11 लाखाची मर्यादा असताना 1-1 कोटी रुपयाचं बजेट सध्या नगरसेवकांचं आहे आणि आतापासूनच अनेक खर्च या नगरसेवकांनी सुरू केले आहे. कुठे मंदिरात 50,000पर्यंत दान दे, कुठे लग्नामध्ये 1 लाखाचं दान दे, अशी परिस्थिती सध्या आपल्याला शहरामध्ये दिसते. आणि ही परिस्थिती थांबवण्यासाठी आता नुकतंच निवडणूक आयोगाने सरकारलाही फटकारलेलं आहे की निवडणुकीच्या तोंडावर कोणतंही प्रलोभन दाखवणारी योजना भारत सरकारला किंवा राज्य सरकारला आणता येणार नाही. गेल्या लोकसभेच्या निवडणुकीवर आपण पाहिलंच की महायुती सरकारने विधानसभेच्या निवडणुकीवर लोकसभेमध्ये सपाटून मार खाल्ल्यानंतर महाराष्ट्र राज्यामध्ये निवडणुकीच्या तोंडावर लाडली बहीण योजना आणली आणि त्याचा परिणाम निवडणुकीमध्ये झाला. महायुतीचं सरकार मोठ्या फरकाने, मोठ्या संख्येने सत्तेमध्ये आलं. तीच परिस्थिती आपल्याला बिहारमध्येही दिसते. महायुती सरकारने, भाजप सरकारने या ठिकाणीही एक योजना आणली आणि या योजनेच्या माध्यमातून निवडणुकीच्या काही महिन्याच्या अगोदर प्रत्येक महिलेच्या खात्यावर 10,000चा एक निधी जमा केला आणि याचा परिणामही तोच आपल्याला बिहारमध्ये दिसायला. इथेही भाजप आणि मित्रपक्षाचं सरकार या ठिकाणी आलं. आता या सर्व योजनांचा परिणाम थेट सरकारकडून जर मतदारांच्या खात्यावर थेट पैसे जर जमा केले जात असेल तर हे प्रलोभन नाही का, मतदारांना प्रलोभन नाही का, असा एक प्रश्न आता विरोधकांकडून उपस्थित केला जातोय. आणि त्यामुळे भाजप सरकार, महायुती सरकार हे निवडणुकीच्या तोंडावर मतदारांच्या खात्यावर थेट पैसा जमा करून मतदार हे विकत घेते असा आरोप आता विरोधी पक्षाकडून होतोय. आणि सर्वसामान्यांनाही आता पैशाची चटक लागल्याने प्रत्येक मतदार हा आपल्याला काही मिळेल का, जो उमेदवार आपल्याला देईल त्याला आपण मतदान देऊ अशी परिस्थिती आहे. काही मंत्र्यांचे स्टेटमेंट आहे, तुम्हाला जर तुमची लक्ष्मी घरावर चालून येत असेल, लक्ष्मी दर्शन होत असेल तर तुम्ही खुशाल लक्ष्मी स्वीकारा आणि मतदान मात्र आम्हाला करा. आणि लक्ष्मी दर्शन हे सर्वच पक्षाकडून मतदारांसाठी खुलं केलं जातं. प्रत्येक पक्षाकडून मतदारांना प्रलोभने दाखवले जात आहे अशी परिस्थिती सध्या गावपातळीवर तर देश पातळीवर आहे. त्यामुळे आपल्या भारतामध्ये जी लोकशाही आहे तिची लक्ष्मीशाही होते का? ही लोकशाही पैशामुळे, पैशाच्या जोरावर सत्तेत येते का? पैशाच्या जोरावर चालवली जाते का? धनधांडग्यांच्या दबावाखाली चालवले जाते का? उद्योगपतींच्या दबावाखाली चालवले जाते का? अशी परिस्थिती भारतामध्ये आहे का? अदानी अंबानी यांच्या नेतृत्वात भाजपा सरकार चालवलं जातं असा आरोप काँग्रेस नेत्यांकडून नेहमीच भाजपावर होतो. आणि ही परिस्थिती खरी आहे का? या संदर्भात आपली प्रतिक्रिया नक्की कळवा की भारताची जी जगातील सर्वात मोठी लोकशाही आहे ती आता लक्ष्मीशाहीकडे वळते का? कारण पैशाच्या जोरावरच ही सत्ता मिळवली जाते का, अशी परिस्थिती आहे का? आणि जो काही उमेदवारांचा, सरपंच असो, नगरसेवक असो, आमदार असो, खासदार असो, या सर्वांचा जो निवडणूक निधी आहे खर्च करण्याचा, त्याला मर्यादा आहे, 10 लाख आहे, 5 लाख आहे, 1 लाखापर्यंत आहे. आणि ही परिस्थिती असताना आमदारकीला जर 40 लाख खर्च करण्याची मर्यादा असेल तर या निवडणुकीला 40 कोटीपर्यंत, 100 कोटीपर्यंत खर्च झाल्याची चर्चा गेल्या आपल्याला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पाहावयास मिळाली. आणि निवडणूक आयोग एकीकडे अटी शर्ती दाखवत असतानाच त्याचा वापर होतो का, त्याचा दबाव या निवडणूक लढवणाऱ्या व्यक्तीवर असतो का? निवडणुकीच्या काळामध्ये आपल्याला एका गाडीमध्ये एक एक कोटी सापडतात, तर हे निवडणुकीच्या काळामध्ये हे पैसे येतात कुठून, असा एक सवाल उपस्थित होतो. निवडणुकीच्या दरम्यान मतदारांना थेट पैशा वाटपाचा जो ट्रेंड आहे तो गेल्या अनेक वर्षापासून देशामध्ये सुरू आहे. मात्र शासनानेही जे महायुती सरकार सत्तेत आहे, लोकशाही आघाडीचं सरकार सत्तेत आहे, ते निवडणुकीच्या तोंडावरही मतदारांना प्रलोभन दाखवून मतदान मिळवते असा एक जो सवाल उपस्थित होतोय. त्यामुळे खरंच देशामध्ये भाजपाला आपली सत्ता टिकून ठेवण्यात मदत झाली का? महायुती सरकार ही लाडली बहीण योजनेमुळे महायुती सरकार हे राज्यामध्ये सत्तेत आलं आहे, तेही लाडली बहीणमुळं आलं असा आरोप जो आहे भाजपावर होतोय तो खरा आहे का, की EVMमध्ये घोटाळा केला जातो असाही एक त्यांच्यावर आरोप होतो की लोकशाहीची लक्ष्मीशाही होते? या संदर्भातही आपली प्रतिक्रिया कळवा, कारण ही लक्ष्मीशाही, लक्ष्मी दर्शन हे लोकशाहीला अत्यंत घातक आहे. आणि या निवडणुकीमध्ये आपल्याला सर्वसामान्य जो मतदार आहे, सर्वसामान्य जो उमेदवार आहे तो आपल्याला या ठिकाणी हरवलेला दिसेल आणि उद्योगपती धनदांडगे आणि जे काही गुंड लोक आहेत त्यांच्या हातात भारताची लोकशाही जाईल का अशी भीती आता या निमित्ताने निर्माण झालेली आहे. आपण आपली प्रतिक्रिया नक्की कळवा. आपलं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. थांबतो.